नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत नागपूर खंडपीठ या ठिकाणी शिपाई या पदाची भरती निघालेली होती आणि ही भरती फरवरी दोन हजार पंचवीसमध्ये निघालेली होती. जर तुम्ही आता यासाठी अर्ज भरला असेल तर आता याची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये किती विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि किती विद्यार्थ्यांचे नाव प्रतीक्षा यादीमध्ये आलेले आहेत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. ही भरती फरवरी दोन हजार पंचवीसमध्ये निघालेली होती आणि आता जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये याची अंतिम निवड यादी लावण्यात आलेली आहे. तर बघा कोणाची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर
तर बघा मित्रांनो, Bombay High Court dot N I C dot in या वेबसाईटवर यायचं. या वेबसाईटवर आल्यानंतर रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं आणि रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की क्लर्कची जी आहे सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली होती, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे. तर आता शिपाईची सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर आपण अगोदर सिलेक्शन लिस्ट चेक करू. तर छत्तीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे, तर यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, select list for the post of peon Nagpur खंडपीठ, नागपूर खंडपीठ अंतर्गत ही भरती निघालेली होती. तर टोटल छत्तीस विद्यार्थ्यांचे नाव या ठिकाणी सरळ सरळ दिलेले आहे. ठीक आहे, पूर्ण छत्तीस विद्यार्थी आहे. तसे विद्यार्थीला जाहिरातीमध्ये दिलेलं असतं की जे हे वेटिंग लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट आहे, हे दोन वर्षासाठी राहते. त्यांना असं वाटतं की ही भरती फक्त दोन वर्षासाठी आहे, असं नाही मित्रांनो. ह्या ज्या लिस्ट लावण्यात आलेली आहे हे फक्त दोन वर्षासाठी ठेवतात. लक्षात ठेवायचं, दोन वर्षासाठी ठेवतात. दोन वर्षानंतर हे selection list, waiting list delete करून टाकतात. याचा अर्थ असा होत नाही की तुमचं सिलेक्शन हे फक्त दोन वर्षासाठी राहते, असं नाही मित्रांनो. तुमची सिलेक्शन परमनंटसाठी होते, पण ह्या ज्या लिस्ट लावल्या जातात फक्त दोन वर्षासाठी साईडवर ठेवल्या जातात, दोन वर्षासाठी याला मान्यता राहते.
तर या ठिकाणी छत्तीस विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे. तुम्हाला दोन्ही याद्या ज्या आहे मी वेबसाईट सांगितलेली आहे, त्या साईडवर तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. ते व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.